मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पिठाची गिरणी योजना, ही योजना काय आहे नेमकी जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर माझ्या चॅनलचं नाव आहे मराठी विजन, त्याला जाऊन सबस्क्राईब करा. मग आपण व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, पिठाची गिरणी योजना ही राज्यातील महिलांना स्वतःच्या एखादा घरगुती लघुउद्योग सुरू करावा या उद्देशाने महिला व बालकल्याण विभागामार्फत सुरू करण्यात आलेली एक योजना आहे. तर राज्यातील ग्रामीण भागातील बहुतांश महिला सुशिक्षित आहेत, परंतु त्यांना ग्रामीण भागात कुठल्या प्रकारचे रोजगाराचे साधन उपलब्ध नसल्यामुळे बेरोजगार आहेत. त्यामुळे महिला एखादा घरगुती उद्योग सुरू करण्यासाठी उत्सुक असतात, परंतु आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्या कारणामुळे त्यांना स्वतःचा एखादा उद्योग सुरू करता येत नाही. मित्रांनो, त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना घरगुती एखादा उद्योग सुरू करता यावा व थोडेफार पैसे कमवता यावे, जेणेकरून ते स्वतःच्या कुटुंबाचे दैनंदिन गरजा पूर्ण करू शकतील या उद्देशाने मोफत पीठ गिरणी योजना सुरू करण्याचा एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आता योजनेचे वैशिष्ट्ये जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला स्वतःजवळील काहीच रक्कम भरावी लागत नाही. पिठाची गिरणी योजना विशेष करून ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेअंतर्गत दिले जाणारे आर्थिक अनुदान. पिठाची गिरणी योजनेअंतर्गत लाभार्थ्यास पीठ गिरणीच्या एकूण किमतीच्या 100% अनुदान दिले जाते. मित्रांनो, आता या योजनेच्या अंतर्गत अटी आणि शर्ती काय आहेत हे जाणून घ्या. सर्वात अगोदर अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना पिठाची गिरणी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण भागातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. शहरी भागातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. पुढे बघूया, अर्जदार महिलाच्या कुटुंबातील कोणी सदस्य शासकीय कार्यालयात नोकरी करत असता कामा नये. अर्जदार महिलांनी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनेअंतर्गत पीठ गिरणीचा लाभ मिळवला असेल तर अशा परिस्थितीत त्या महिलेचा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्या महिलेला या योजनेचा लाभ दिला नाही जाणार. मित्रांनो, आता बघूया या योजनेअंतर्गत होणारा फायदा. mofat pithachi girni yojana अंतर्गत राज्यातील ग्रामीण भागातील महिलांना घरगुती रोजगारांच्या नवीन संधी उपलब्ध होतील. दुसरा मुद्दा असा आहे, योजनेच्या नवीन पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत विकत घेण्यासाठी राज्य शासनाकडून 100% अनुदान उपलब्ध करून दिले जाते. महिलांना घरातच रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध झाल्यामुळे त्यांना नोकरीसाठी घरापासून दूर जाण्याची आवश्यकता भासणार नाही. राज्यातील ग्रामीण भागातील बेरोजगारी संपेल. राज्यातील महिला स्वतःच्या पायावर स्वतः आत्मनिर्भर होतील. मित्रांनो, बघूया आता याच्यासाठी लागणारे आपल्याला कागदपत्रे काय असतील. तर सर्वात अगोदर आपल्याला अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आधार कार्ड लागतील, रेशन कार्ड लागतील, हे सर्व कागदपत्रे लागणारे. मी नंबरपासून घेतोय. सर्वात अगोदर अर्ज, 2 नंबर आधार कार्ड, 3 नंबर रेशन कार्ड, 4 नंबर रहिवासी दाखला, 5 नंबर कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला, 6 नंबर अनुसूचित जाती जमात जातीचा दाखला लागेल, 6 नंबर बँक खात्याशी तपशील, खात्यावर अनुदान वर्ग करण्यासाठी अर्जदार याचे बँक पासबुक लागणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर सगळे नमूद पाहिजे, नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code. हे बँक खाते सुरू असल्यास मागील 3 महिन्यात काय व्यवहार झाल्याचे पानाची झेरॉक्स प्रत पण जोडावं लागणार आहे तुम्हाला. 3 महिन्यांची व्यवहार तुमचा काय उलाढाल झालेली आहे त्याची प्रत तुम्हाला जोडायची बँकेतल्या खात्याची पासबुकची. व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्यास नमुना नंबर 8चा घराचा उतारा जोडावा लागणार आहे. हा मुद्दा खास आहे मित्रांनो. व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्यास नमुना नंबर 8 अ चा घरचा उतारा जोडावा लागणार. त्यानंतर MSCBच्या बिलाची प्रत जोडावी लागणार आहे मित्रांनो. Mobile number, passport photo, email ID हे सर्व लागणार आहे. आणि शेवटी लागेल आपल्याला प्रतिज्ञापत्र. प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागणार आहे मित्रांनो. एवढे काही डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे, त्याच्यात फिल करायचा, तेव्हाच तुमचा अर्ज धरला जाईल मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्ही ऑफलाईनसुद्धा अर्ज करू शकतात. काही महिलांना ऑफलाईन अर्ज करण्याची इथं संधी दिलेली आहे. ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत बघूया. सर्वात अगोदर अर्जदाराला सर्वात प्रथम आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयातून किंवा जिल्ह्यातील महिला व बालकल्याण विभागात जाऊन पिठाची गिरणी योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्रे जोडावी लागतील व सदर अर्ज जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. याच्यामध्ये अर्ज रद्द होण्याची पण मुख्य कारणे आहे महिलांनो. सर्वात अगोदर अर्जदार महाराष्ट्र राज्याच्या मूळ रहिवासी नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठा मुद्दा आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याच्या मूळ रहिवासी नसल्यास अर्ज रद्द केला जाईल. अर्जदार महिलेने केंद्र किंवा राज्य शासनाच्या इतर योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणीचा लाभ मिळवला असल्यास अर्ज रद्द केला जाईल. म्हणजे एक तुम्ही अगोदरच जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला तो पुन्हा भेटणार नाही, त्या महिलाच्या नावावर दुसरी पिठाची गिरणी ते तुम्हाला मिळणार नाही. 3 नंबर आहे, अर्जदाराने एकाच वेळी 2 अर्ज केला त्यामधील एक अर्ज रद्द केला जाईल. 2 अर्ज अर्जदाराने केला, समजा चुकून अर्जदाराने 2 वेळेस अर्ज भरला तर त्यापैकी 2 वेळा अर्ज केल्यास त्यामधील एक अर्ज रद्द केला जाईल. ही होते अर्ज रद्द होण्याची मुख्य कारणे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.